श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर दीपावलीचा दुसरा दिवस म्हणजेच धनतेरस आणि या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते आणि तसेच दीपदान ही केले जाते. तर अठरा ऑक्टोबर शनिवारी हा धनतेरसचा दिवस आहे आणि या दिवशी पूजा कशी करायची त्याविषयीचा हा व्हिडिओ आहे. तर या धन्वन धनतेरसच्या दिवशी आपण गणपतीची, महालक्ष्मीची, परत कुबेर देवतांची या तसंच धन्वंतरीचा फोटो असेल तर त्या फोटोचे पूजन या दिवशी करायचे असते. तसेच आपल्या घरातले जे काही धन असते त्याचीही पूजा या दिवशी करायची असते. देवी लक्ष्मी संपत्ती आणि समृद्धी प्रदान करते, तर भगवान धन्वंतरी आरोग्य आणि दीर्घायुष्य प्रदान करतात आणि भगवान कुबेर घरात आनंद आणि समृद्धी आणतात. त्यामुळे हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी कुबेर देवतांची पूजा केली जाते. रोजच्या पूजेमध्ये कुबेर देवतांची पूजा आपण करत नाही. तिजोरीमध्ये कुबेर देवताचं यंत्र असेल किंवा मूर्ती असेल तर आपण तिजोरीमध्ये ठेवतो आणि या धन्वंतरी धनतेरसच्या दिवशी याचे आपण पूजन करतो. तर पूजेची मांडणी कशी करायची तर सगळ्यांना माहितीच आहे. आता सगळ्या पूजा करून आपल्याला सवय झालेली असते, त्यानुसारच आपल्याकडून ज्या पद्धतीने होते त्या पद्धतीने आपण पूजा करायची. आणि आपल्या घरामध्ये पूर्वापार ज्या पद्धतीने धन्वंतरी धनतेरसची पूजा केली जाते त्या पद्धतीनेच पूजा करा. कारण आजकाल इंस्टाग्राम, यूट्यूबमधून वेगवेगळ्या पद्धतीने वेगळ्या वेगळ्या पूजा सांगतात, पण त्या तेथील त्यांच्या त्यांच्या भागातील तशा त्याच्या पूजा त्या सांगत असतात. त्यामुळे नवीन पद्धत न पाडता आपण आपल्या पद्धतीने ज्या काही आपल्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने आपण पूजन करायचे. तर एक चौरंग घ्यायचा, त्यावर पिवळ्या कलरचे वस्त्र अंथरायचे आणि तुमच्याकडे जर धन्वंतरीचा फोटो असेल तर या दिवशी नक्की धन्वंतरीचा फोटो पूजनामध्ये ठेवा. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही प्रिंट काढून घ्या आणि धन्वंतरीचा फोटो हा फक्त या दिवशी पूजन केले जाते, इतर दिवशी तो पो देवाऱ्यामध्ये आपण ठेवला ठेवत नाही. जर जर प्रिंट पण घेत घेता आली नाही तुम्हाला तर तुम्ही सुपारीला धन्वंतरी देवता समजून त्याची पूजा करू शकता. तर प्रथम आता दीपपूजन करायचे. सर्वांना माहितीच आहे, सर्व पूजा करतो त्यावेळेला आपण प्रथम दीपपूजन करतो. त्यानंतर भगवान गणपतीची मूर्ती असते त्या गणपतीच्या मूर्तीला अभिषेक घाला. पंचामृताने पाण्याने अभिषेक घालून आव्हान करायचे. दोन विड्याचे पाने घ्यायचे, त्यावर तांदूळ ठेवायचे आणि त्यावर गणपतीची मूर्ती ठेवायची. म्हणजे अभिषेक घालून झाल्यानंतर तुम्ही ती मूर्ती तिथं ठेवू शकता. सुरुवातीला गणपतीचं मंत्र म्हणायचं, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्याच्यानंतर तुम्ही लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला अभिषेक घालून तिला स्थान द्या. त्याच्यानंतर ह्याचे कुबेराची मूर्ती किंवा कुबेर यंत्र असेल तर त्याला अभिषेक घाला आणि त्याला पण स्थान द्या. पाच चार पान विडे ठेवा. त्या पान विड्यावर गणपती प्रथम, महालक्ष्मी, लक्ष्मीची मूर्ती असेल तर कुबेर देवता आणि धन्वंतरी धन्वंतरी देवता या चारांचे तुम्ही विडे तयार करून त्याच्यावर मूर्त्या ठेवा. आणि जर फोटो असेल तर फोटो पाठीमागे ठेवू शकता आणि लक्ष्मीचा फोटोही तुम्ही या दिवशी पूजेमध्ये ठेवायचा. तर अशा पद्धतीने मांडणी करायची. कलश स्थापन करायचा या दिवशी. कलशामध्ये पाणी, कलश पाण्याने भरून घ्यायचा, त्यावर स्वस्तिक काढायचे. कलशामध्ये तांदूळ, अक्षता आणि पैसा आणि फूल घालायचे. त्यावर विड्याचे पाणी ठेवायचे किंवा आंब्याचे ढाळे ठेवायचे आणि नारळ ठेवायचा. त्याच्यानंतर या पूजेमध्ये आपल्या घरी जे काही धन असेल ते धन, सोने चांदी काय असेल ते ठेवायचे पूजनामध्ये. तसेच पैसे थोडे ठेवायचे. आणि आपल्या घरामध्ये ज्या आयुर्वेदिक वस्तू आहेत म्हणजेच दालचीन असेल, वेलदोडे असतील, मसाल्याच्या पदार्थामध्ये जे आयुर्वेदिक पदार्थ आहेत ते तेही एका वाटीमध्ये घालून ठेवायचे. सर्वांना चंदनाचा तिलक लावायचा, सर्वांची पूजा करायची, फुलं घालायची. त्यानंतर मंत्र, कुबेराचा मंत्र ओम ह्रीम कुबेराय नमः याचे अकरा वेळा पठण करायचे. धन्वंतरी मंत्राचे अकरा वेळा पठण करायचे. महालक्ष्मीच्या मंत्राचे अकरा वेळा पठण करायचे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या महालक्ष्मी मंत्राचा पठण करायचे अकरा वेळा. सगळे मंत्र हे अकरा वेळा पठण करायचे. तसेच ओम धन्वंतरे नमः या धन्वंतरी देवतेचा मंत्र ही अकरा वेळा म्हणायचा असतो. तर या धन्वंतरीच्या मंत्रामुळे आपण जे काही आजार आहे त्यातून मुक्त होतो. तसेच भय असेल, कोणत्याही गोष्टीची चिंता असेल तर ते कमी होते, आपल्या आपल्याला चांगले आरोग्य लाभते. त्यासाठी या धनतेरसच्या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा करणे खूप गरजेचं आहे. आणि धन्वंतरी देवता हे भगवान विष्णूंचे स्वरूप आहे. आणि जेव्हा समुद्रमंथन झालं त्यातून अमृत कलश घेऊन धन्वंतरी देवता प्रकट झाली आहे. त्यामुळे या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा नक्की केली पाहिजे. तर ही धनतेरसची पूजा केव्हा करायची तर प्रदोष काळामध्ये म्हणजेच सात वाजून सोळा मिनिटापासून ते आठ वाजून वीस मिनिटापर्यंत ही धन्वंतरीची पूजा करायची. तसेच याच काळामध्ये यमदीपदान करायचे. यमदीपदान केल्यामुळे अपमृत्यू येत नाही, अचानक संकट येत नाही असे म्हटले जाते. या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा केल्यामुळे आपल्याला तसेच देवी लक्ष्मी आणि कुबेर यांचीही पूजा केल्यामुळे आपल्याला संपत्ती तेरा पटीने वाढते असे मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी हे पूजन केले जाते. तसेच सोने, चांदी, पितळ, तांबे याची खरेदी करणे शुभ मानले जाते. तसेच या दिवशी पिवळ्या वस्तू म्हणजेच पिवळे पिवळी मोहरी, धने याचीही खरेदी करायची आणि ती पूजनामध्ये ठेवायची. तसेच या दिवशी झाडूही झाडूचीही खरेदी करायची. झाडूला लक्ष्मी रूप समजून त्या दिवशी पूजनामध्ये झाडूही ठेवायचं, झाडूलाही हळद कुंकू लावायचं, त्याला म्हणजे चांगला पवित्र धागा बांधायचा झाडूला आणि लक्ष्मी स्वरूप समजून त्या दिवशी पूजन करायचे. संध्याकाळी यमदीपदान कसे करायचे तर कणकेचा दिवा घ्यायचा, त्याला चार चार वाती करायच्या आणि त्यामध्ये मोहरीचे तेल घालायचे आणि दक्षिणेला तोंड करून यमा यमाच्या नावाने दिवा हे करायचा, प्रज्वलित करायचा आणि यमदेवतेला प्रार्थना करायची की आमच्या घरातल्या सर्वांना दीर्घायुष्य दे, आमच्यावर जे काही संकट असतील ते दूर कर, अशी पूजा करून यमदेवतेला प्रार्थना करायची. या दिवशी तुम्ही कोणतीही काचेची वस्तू किंवा काळे कपडे किंवा लोखंडी वस्तू याची खरेदी करायची नाही. आणि धन्वंतरी देवतेला प्रसाद दाखवताना तुम्ही गूळ खोबऱ्याचा प्रसाद दाखवू शकता किंवा फळे, कोणतीही फळे असतील त्याचा प्रसाद दाखवू शकता. तुमच्या घरामध्ये काही तुम्ही जे गोड पदार्थ करणार आहात त्याचा प्रसाद तुम्ही दाखवू शकता. पूजन झाल्यानंतर आरती करायची आहे. भगवान प्रथम गणपतीची आरती करायची, धन्वंतरीची आरती करायची, कुबेर देवतांची आरती करायची, लक्ष्मीची आरती करायची. या सर्व आरत्या तुम्हाला यूट्यूबला लावला तरी मिळून जातील, त्या लावून तुम्ही आरती करू शकता. आणि अशा पद्धतीने हा ही धन्वंत धनतेरसची पूजा तुम्ही करून घ्या.
आणि तुम्हा सर्वांनाही चांगले आरोग्य लाभू दे, दीर्घायुष्य लाभू दे, हीच धन्वंतरी देवतेकडे आणि यमदेवतेकडे प्रार्थना करूया.